राज्यभरात ठिकठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आल्या होत्या. यात नेत्यांनी सुद्धा सहभाग नोंदवला होता. ठिकठिकाणी राज्यभरात तिरंगा रॅली काढण्यात आली होती. अनेक ठिकाणी सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही तिरंगा रॅली काढण्यात आली होती.
या देशाच्या सीमेची सुरक्षा, या देशाच्या नागरिकांची सुरक्षा यासाठी स्वतःच्या परिवाराची चिंता न करता हा देश माझा परिवार आहे या भावनेने त्यांनी जे शौर्य दाखवलं त्याला सलाम आहे, त्याला प्रणाम आहे, अभिवादन आहे.
आज आपल्या ठाणे जिल्ह्यातले 3 कुटुंब आज या ठिकाणी त्या ठिकाणी शहीद झालेले आहेत. अशा पद्धतीने महाराष्ट्रातले जवळजवळ सहा कुटुंब त्या ठिकाणी हे झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये 26 लोकांचं जे बलिदान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून या सैन्याचं मनोबल हे करण्यासाठी, त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी आज ही जी आपण ही बाईक रॅली या ठिकाणी करतोय.
पूर्ण देशात नाही, पूर्ण विश्वात हा राग सगळ्यांच्या मनात आहे आणि म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोदीजींना, अमित शहाजींना, आमचे डिफेन्स मिनिस्टर राजनाथ सिंगजींना जे त्यांनी प्रत्येक निर्णय पाकिस्तानाच्या विरोधात घेतले, त्याचे सगळे पावलासोबत हिंदुस्थानचा प्रत्येक व्यक्ती उभा आहे हे दाखवण्यासाठी हे तिरंगा रॅलीचं आयोजन आपल्या अमरावतीमध्ये आमच्या नितीन भाऊनी आणि आमचे सगळे सगळे पक्षाचे लोक बाहेर आले.
आपले पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन त्या ठिकाणी सिंदूर राबवलं गेलं आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की दहशतवाद्यांचा खात्मा केला गेला, त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले गेले आणि मग त्या निमित्तानं आमच्या सेनेवर लढणाऱ्या सैन्यांचा कुठेतरी गौरव झाला पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचा सन्मान राखण्यासाठी, त्यांचा गौरव करण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी रॅल्यांचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीचं शिराळमध्ये आज अतिशय उत्स्फूर्तपणे एक चांगली तिरंगा रॅली या ठिकाणी पार पडलेली आहे.